देवाच्या पायांकडे म्हणजे हंगा पोचल्या शिर्डीचे फाउंडेशनात आमच्या मध्ये आम्हाला आमचे आमदार आम आम तथा सोशल वेलफेअर मिनिस्टर मान्य श्री सुभाष फळदेसा आमचे झेडपी सुरेश केपेकर तसेच आमचे माजी आमदार तथा एस टी कॉर्पोरेशनचे अध्यक्ष मन्य श्री ऑसपी मेंग माझे पंच वांगडी उमेश विजेंद्र सुनैना अश्विनी आणि आमचे डेप्युटी सरपंच प्रियंका गावकर तसेच आमचे श्रेष्ठ आणि ज्येष्ठ कार्यकर्ते म्हणतेचे मरे दिसत की हा ह्या दिसा पहिली जात आमचे भाटी पंचायत क्षेत्रात फक्त झडपी फंडाच्यान चार कामाचे दोन म्हणतो ते इनॉग्रेशन झालं तीन हेचे आणि आमचे हे फाउंडेशन स्टोन दिसता ह्यानं पहिली झडपी फंडाच्यान माझी तरी म्हाका तरी याद ना की इतले काम जाताली आणि तेज श्रेयी आमचे आमदार तथा माननीय श्री मंत्री मुं, सुभाष फळदेसई तसेच आमचे झेडपी कियाक इतली कामं फंडाच्या हा झेडपी फोंडच्या जाऊ म्हाका बरं दिसता तसेच हांव एक माझ्या माझ्या वार्डान किती वर्सांचा लोकांचा प्रॉब्लेम की गटर गटर बांदपाचो तेणी तसे बांधून दिल्लो आसा हांव ताका लागून आमचे पंचायत मंडळ तसेच गांवच्या लोकांच्या वरच्या सराक तसेच आमच्या झेडपीक मन काळजातल्या देव बरं करू दे, म्हणतात आज आमच्या पुत्रे गावा भितर मल्लिकार्जून देवाच्या मुखार हंगर एक शेड त्याचबरोबर पोना टायल्स अशा कामाची सुरुवात आमच्या ह्या कार्यक्रमात खास उपस्थित आमचे आमदार तसेच सोशल वेलफेअर मिनिस्टर श्री सुभाष फळदेसाई माजी आमदार तसेच एस टी कॉर्पोरेशनचेअरमॅन श्री वासुदेव मेनगावकर आमचे गावचे सरपंच चंद्रकांत गावकर त्याचबरोबर सगळे आमचे पंच मेंबर या गावातले वेळीप त्याचबरोबर सगळे बुधवंत आमचे कॉन्ट्रेक्टर आणि गावातले म्हणजे सगळे नागरिक आयज एक बरे कामाची सुरवात हांसर जाता एक रिक्वेस्ट आयिल्ली की सगळ्या सगळे देवस्थान कमिटी सगळे मेंबर लागले की आमचे देवूळ हा बांधून कंप्लीट झाला तर देवळा मुखार एक शेड स्टेज जाय पण म्हाका स्टेज आणि शेड दोनी ते म्हणजे जिल्हा पंचायतीतल्यान ते जमना झाले त्यांना सांगले की शेड करुया पोंदाक जे कितें टायल्स असतात तेही घालूया पण जे स्टेज जी आसा ही मागीर करुया असे हांवें त्यांना सांगले आणि आयज हे कामाची सुरुवात जाता ही एक गोष्ट हांव मुद्दाम सांगता की हांव जिल्हा पंचायत मेंबर म्हाका सगळ्या या गांवांतल्या म्हणजे आमचे जे विलेजीन राहणाऱ्या जे लोकांनी मत मारुनूच माय जिल्हा पंचायत मेंबर केलं त्याचबरोबर आमच्या बी के आमदार केलो फाटली कित्येक वर्स झाली भारतीय जनता पक्षात हेच लोक जे असतात म्हणजे जे गावातले लोक जे असतात हे लोक सदांच मत मारतात आणि आमकां निवडून दितात आ, आम्ही आमकां निवडून दिली नंतर त्यांना किती तरी रिटर्न बॅक जाय त्या खातीर मुद्दाम करून म्हणजे गावां शेवटच्या गावा भीतर आम्ही पावप कित तरी करप हे म्हणजे सदांच पण स्वप्न असलेले आणि अशा इंटेन्शन सुद्धा ह्या गावा भीतर सुद्धा हे जे स्टेज आणि शेड जे जिल्हा पंचायत फंडातल्या करतात त्याच इंटेनशन आम्ही करतात एक आम्ही सगळ्यांनी लक्षात जाय की आम्ही खूप म्हणजे पर्सनल प्रत्येकाचं इंडिव्यूजल डेव्हलपमेंट आम्ही करपाक शकना म्हणजे कशें आसा की तो प्रत्येकान म्हणजे आपापणी सरकाराची वेगवेगळी स्किमी असतात त्यो स्किमी घेऊन करच्यो पण अशी कामं जी आसात ही खातीर म्हणजे उपयोगी कामां असतात या कामाचो उपयोग जो आसा म्हणजे ही जी शेड जातली त्या शेडीचो उपयोग सगळ्यांनी बऱ्या गोष्टी खातीर बऱ्या खातीर करचो हांव सदांच आताच आमचे सरपंच म्हणटाले की ह्या भागां भितर म्हणजे कशें आसा की हा आयडपी आसा आमची पंचायत आसा आमचे आमदार आसात सगळे ह्या भागा भितर म्हणजे या पंचायती भितर काम करता म्हणून वेगवेगळो डेवलोपमेंट जो असा म्हणजे वेगवेगळी ह्या गांवांनी दिश्टी पडपाक लागले लागलेकडे असा आयज आमचे सरकार खऱ्यांनीच खूप बरे काम करता म्हणजे शेवटचो नागरिक जो आसा म्हणजे शेवटचो मनीस जो आसा या मनशाक कडेन पावप तेका कितें ना कितें तरी हेल्प करप असे इंटेनशनांना सगळे आम्ही सगळे काम करता आमचे सरकारही काम करता या सगळ्या कामाची याद सगळ्यांनी दवरची तुम्ही दवरतले अपेक्षा बाळगिता आणि सगळ्यांक देव करू आज या सुंदर अशा शुभारंभ कार्यक्रमात या जन्मदेव तसेच आमचे श्री मल्लिकार्जून देवाच्या चरणाकडे या प्रांगणात भीतर अत्यंत सुंदर कामाची पायाभरणी जाता आणि आमच्या मध्ये आज जिल्हा पंचायत सदस्य बाब सुरेश केपेकर आमचे वासुदेव बाब मेंग गावकर माझे आमदार सरपंच तसेच पंचायत सदस्य हंगा उपस्थित असलेले आमचे बुदवंत आमच्या ग्रामस्थ नागरिक कॉन्ट्रॅक्टर आणि माझ्या मोबा भाऊ भहिणांन पहिले सुवाते ह अभिनंदन करता देवस्थान समितीच्या फाटल्या लागून आय ह्या बऱ्याच साधन त्या प्रकल्पाची पायाभरणी केली असतात सुंदर अशा सोबीत अशा देऊळ आय मुखार आमकां करपाकच जाय पण ताजे पहिलीच जर एक सभागृह आमच्या विविध खातीर देवाच्या कृत्या खातीर म्हणजे हांगा म्हणजे खूपशे कामा खातीर या सभागृहाचो वापर जातलो आणि हांव अभिनंदन करता है। सुरेश केपेकाराचे की काम ताणें अत्यंत बरे रितीन घेतले जर आमकां वेळ मारून जर जाय तुमी देवूळ कंप्लीट जातकच करया म्हणपाक करता पण ताणी तसे म्हणलें ना देऊळ कंप्लीट जाता ते जाता पण आपल्या हातान आयज जें काम आयज आपल्या कडेन सत्ता असा त्यांना आपण ते करून घेतलो केन्नाय तरी जातलें जातले पॉजिटीव विचार म्हणून केला